हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Architect. Architectचा मराठीत अर्थ शिल्पकार, वास्तुविद्या विशारद, वास्तुविशारद, स्थापत्य विशारद, गृहशिल्पी, एखाद्या गोष्टीची योजना आराखणारा किंवा तिचा निर्माता होत आहे. Architectला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He is a renowned architect. दुसरं वाक्य आहे, Leaders like Nehru and Patel were principal architect of independent India. तिसरा वाक्य आहे, She is acting as architect on this project. चौथा वाक्य आहे, He is studying to be an architect. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.